नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक आज दिनांक 5 मे 2025. बाजार समिती अहमदपूर या ठिकाणी आवक 1085 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्राई 4209, जास्तीत जास्त दर 4370 रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी आवक 808 क्विंटल, कमीत कमी 4081, सरसंद्राई 4171, जास्तीत जास्त 4261 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर मुरड आवक 71 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्राई 4100, जास्तीत जास्त 4301 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर आवक 4972 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्राई 4280, जास्तीत जास्त 4426 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा.